कोल्हापुरातल्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात पुन्हा एकदा मोबाईल सापडले. पाच मे पासून आतापर्यंत घेतलेल्या झडतीमध्ये तब्बल सेहेचाळीस मोबाईल आढळून आलेत. कारागृहातल्या पाण्याचे हौद, शौचालय, मोकळ्या जागेमध्ये हे मोबाईल लपवल्याचं समोर आलंय. या प्रकरणामध्ये तुरुंग अधिकाऱ्यांनी राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये वेळोवेळी गुन्हे दाखल केलेत आणि असं असलं तरीही कारागृहाच्या सुरक्षा भिंती ओलांडून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मोबाईल कारागृहामध्ये पोहोचतात कसे, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. कोल्हापुरातल्या कळंबा कारागृहातली ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कारागृहामध्ये सातत्यानं मोबाईल आतापर्यंत आढळलेले आहेत आणि पाच मे पासून आतापर्यंत घेतलेल्या झडतीमध्ये तब्बल सेहेचाळीस मोबाईल आढळलेत. कारागृहातल्या पाण्याचे हौद, शौचालय, मोकळ्या जागेमध्ये मोबाईल लपवल्याचं समोर आलेलं आहे. तुरुंग अधिकाऱ्यांनी राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये खरं तर अनेकदा गुन्हे दाखल केलेत, तरी देखील कारागृहाच्या सुरक्षा भिंती ओलांडून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे मोबाईल कारागृहात पोहोचतात.
Zee चोवीस तास.